jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कृषी सेवा दुकान फोडून त्यातील कांदा बियाणासह शेती उपयोगी औषधे चोरून नेल्याची घटना तालुक्यातील चिखली येथे घडली. सागर मच्छिंद्र झेंडे यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात साडेसहा लाखांचा माल चोरी झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सागर झेंडे यांचे तालुक्यातील चिखली येथे बस स्थानक परिसरात कृषी सेवा केंद्र आहे. चोरट्यांनी पत्र्याचे नट खोलून आत प्रवेश केला. कोपरगाव तालुक्यातील लौकिक ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर आज राजकीय घडामोडी घडल्या. रोटेशननुसार विद्यमान उपसरपंच राहुल खंडीजोड यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी काळे गटाचे किरण साहेबराव शेळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवडणूक सरपंच अजिनाथ खटकाळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. केवळ एकच अर्ज प्राप्त झाल्यामुळे ग्रामसेवक संकेत शिंगाडे यांनी किरण शेळके यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी अनेक मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच किरण शेळके यांचे आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात असलेली साई सेवा नावाचे चहाचे हॉटेल अज्ञातांनी फोडून हॉटेलमधील रोख रकमेसह सुमारे सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना पाच जून रोजी पहाटे घडली. नितीन एकनाथ कळसे हे राहुरीतील गुहा येथे राहत असून त्यांचे गुहा शिवारात चहा नाश्त्याचे हॉटेल आहे. कोळसे हे चार जून रोजी रात्री साडे अकरा वाजता दुकान बंद करून घरी गेले होते. पहाटे हॉटेलचे कुलूप तोडून दुकानातील सात हजार आठशे रुपये रोख रक्कम व सिगारेट, तंबाखू असा एकूण सदतीस हजार सातशे बहात्तर रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. कोळसे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. जामखेड तालुक्याला सलग पाचव्या दिवशी वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलाय. सोमवारी सायंकाळी सातच्या सुमारास अचानक आकाश ढगांनी व्यापले आणि काही क्षणातच वादळाने रौद्ररूप धारण केले. विजांच्या कडकडाटासह आलेल्या जोरदार पावसाने नागरिकांची झोप उडवली, तर पावसाने खरडा, जवळा, नन्नाज, बोल्ले, मोहरी, जातेगाव, दिघोळ, कवडगाव आणि लोणी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं.
श्रीगोंदा शहरातील मुख्य रस्त्यावर तसेच इतर रहदारीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडलेली खड्डे तातडीने बुजवण्यात यावी अशी मागणी उद्धव सेनेने केली आहे. यावेळी श्रीगोंदा शहरातील सर्व खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून गांधीगिरी करण्यात आली. सर्व खड्ड्यांच्या प्रतिमा मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत यांना भेट देण्यात आल्या. हे खड्डे लवकरात लवकर न बुजवल्यास उद्धव सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील काकडी येथील ज्येष्ठ कार्यकर्ते भीमराज गुंजाळ यांची मुले अर्जुन व संदीप गुंजाळ तसेच साखरबाई विश्वनाथ सोनवणे यांच्यासह पुन्हा कमळ हातात घेऊन भाजप पक्षामध्ये प्रवेश केलाय. दरम्यान काही महिन्यापूर्वीच या सर्वांनी काळे गटात प्रवेश केला होता. मात्र सहकार महर्षी कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत पुन्हा स्वगृही परतून त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. या महत्त्वपूर्ण प्रवेशामुळे आगामी काळात काकडी गावाच्या विकासासह भाजप पक्षाची ताकद वाढविण्यासाठी एक नवे पाऊल टाकले आहे. जिल्ह्यातील पन्नास टक्के आरोग्य सेवा भरती प्रक्रिया लांबणीवर पडल्याने उमेदवारांमध्ये निर्माण झालेल्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांची भेट घेत आरोग्य सेवेच्या नियुक्त्यांबाबत तत्काळ निर्णय घेण्याची मागणी केली आहे. त्यावर भंडारी यांनी उमेदवारांचे समुपदेशन करत उमेदवारांना तात्पुरत्या नियुक्त्यांचे आदेश दिले आहेत. अहिल्यानगर सोलापूर रस्त्यावरील हॉटेल न्यू श्याम वाळुंज पारगाव शिवारात घडलेल्या एका अपघातात महिलेचा मृत्यू झालाय. ललिता अमरसिंग चड्डा असे मयत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ललिता चड्डा या आपल्या आजारी पतीसाठी ऊसाचा रस घेऊन परत येत असताना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या स्कॉर्पिओ वाहन व नंतर लगेच आयशर वाहन यांनी जोरात धडक दिली. या घटनेमुळे महिला गंभीर जखमी झाला. दोन्ही वाहनांनी घटनास्थळी न थांबून तिथून पलायन केलं.
महिलांवर अत्याचार, हुंडाबळी अशा घटना राज्यात दररोज घडत आहेत. महिला आयोगाची अध्यक्षा एखाद्या पदाची पदाधिकारी नसावी, त्याऐवजी चोवीस तास काम करणारी व्यक्ती त्या ठिकाणी असावी. आज ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या फार वेगळ्या आहेत. या समस्या जाणून घेण्यासाठी ग्रामीण भागातील महिला आयोगाच्या सदस्या देखील नेमल्या जात आहेत. ही शोकांतिका असल्याची भावना सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी व्यक्त केली आहे. कोपरगाव तालुक्यातील गुहेगाव हद्दीतील रहिवासी नवरा महेश भीमराज भाटे, सासरा भीमराज मगन भाटे, सासू संगीता भीमराज भाटे, आजे सासू पार्वतीबाई मगन भाटे आदींनी नवऱ्याचे बंद पडलेले दुकान सुरू करण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणावे यासाठी दिशा महेश भाटे हिला वारंवार मारहाण करून तिचा छळ केला. तिला गळफास घेऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं. म्हणून वरील आरोपींविरोधात दिशा यांचे वडील छबू रघुनाथ शिंगाडे यांनी कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याने गुहेगाव गावासह तालुक्यात खळबळ उडाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.